काय बघताय?
बहुतेक आपल्या शेजारीनं 4-5 दिवस आंघोळी केली नाही.
तुम्हाला कसं माहित?
4-5 दिवस झालं बघतोय, टेरेसवर केस वळवायला आली नाही.
काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला.
कहाँ गए थे?
वो पड़ोसन के पास.
किस लिए?
कैसे लेता, उसका पति जो था.
आजा, मी ना तुझ्यावर खूप प्रेम करते.
तुझा कोण बॉयफ्रेंड आहे काय?
नाही.
दोस्त?
नाही.
एक्स?
नाही.
मग माझं पण तुझ्यावर प्रेम आहे.
मला फक्त एक नवरा आहे.
जब तक सांस चलेगी ना भूलूंगी मैं तो तुझे.
अहो, आपल्या लग्नाला 25 वर्ष झाली. ही 25 वर्ष कशी गेली काय कळलंच नाही.
कसं कळणार? वेळेचं महत्व तर कैदीला असतंय, जेलरला नाही.
ओ, रोज मॅरेज सर्टिफिकेट मध्ये काय बघता?
Expiry date.
आज सकाळचं जेवण कसं झालं?
एक नंबर झालत आणि पिठलं तर एक नंबरच झालेलं.
पिठलं नव्हतं, ते आमरस होतं. साखर घालायची विसरलेली.
हो मैं निकला हो चड्डी लेके, हो रस्ते पर, हो सड़क पे, हो मटकी मोड़ लाया, मैं उत्ते चड्डी छोड़ आया है. मटकी मोड़ लाया, मैं उत्ते चड्डी छोड़ आया.
मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया. मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया.